प्रश्न पहिला, कोणती भाजी खाल्ल्याने शरीरामध्ये रक्त वाढते? ए टोमॅटो, बी पालक, सी गाजर, डी कोबी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पालक. पुढील प्रश्न, गुलाबाच्या पाकळ्या खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी मुतखडा, सी लिव्हर कॅन्सर, डी रोगप्रतिकारशक्ती. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी रोगप्रतिकारशक्ती. पुढील प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात पेरूचे सर्वाधिक उत्पादन होते? ए केरळ, बी उत्तर प्रदेश, सी गुजरात, डी मेघालय. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी उत्तर प्रदेश. पुढील प्रश्न, माणसाचे हृदय एका मिनिटात किती वेळा धडकते? ए 72, बी 60, सी 30, डी 25. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 72. पुढील प्रश्न, ज्वालामुखी मंदिर कोठे आहे? A Bengal, B Assam, C Himachal Pradesh, D Andhra Pradesh. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हिमाचल प्रदेश. पुढील प्रश्न, शहीद दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ए 20 एप्रिल, बी 15 ऑक्टोबर, सी 30 जानेवारी, डी 11 जून. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 30 जानेवारी. पुढील प्रश्न, बुद्धिबळ कोणत्या देशाचा खेळ आहे? A Japan, B Bharat, C Sri Lanka, D America. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी भारत. पुढील प्रश्न, सोमनाथ मंदिर कोठे स्थित आहे? A Gujarat, B Odisha, C Kerala, D Bihar. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गुजरात. पुढील प्रश्न, कोणत्या देशातील सरकार मूल जन्मल्यानंतर बक्षीस देतात? ए अमेरिका, बी चीन, सी न्यूझीलंड, डी सिंगापूर.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सिंगापूर. पुढील प्रश्न, कोणत्या देशात सर्वात जास्त पोलीस आहेत? ए चीन, बी भारत, सी जर्मनी, डी ब्राझील. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चीन. पुढील प्रश्न, गरम पाणी पिल्यास कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी मूळव्याध, सी दमा, डी बीपी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दमा. पुढील प्रश्न, कोणत्या देशातील लोक घोड्याचे मटण खातात? ए आफ्रिका, बी चीन, सी पाकिस्तान, डी अफगाणिस्तान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चीन. पुढील प्रश्न, जास्त प्रमाणात समोसे खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए बद्धकोष्ठता, बी वात, सी दमा, डी मुतखडा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बद्धकोष्ठता. पुढील प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात सोयाबीनचे सर्वाधिक उत्पादन घेतले जाते? ए बिहार, बी उडीसा, सी मध्य प्रदेश, डी सिक्कीम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मध्य प्रदेश. पुढील प्रश्न, कोणत्या देशातील लोक झाडावर घर बांधून राहतात? ए जपान, बी रशिया, सी आफ्रिका, डी जर्मनी. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी आफ्रिका. पुढील प्रश्न, उन्हाळ्यात जास्त अद्रक खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए दमा, बी कावीळ, सी कॅन्सर, डी ॲसिडिटी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ॲसिडिटी. पुढील प्रश्न, कोणत्या देशात गाढवाची पूजा केली जाते? ए इजिप्त, बी अमेरिका, सी चीन, डी रशिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए इजिप्त. पुढील प्रश्न, फ्रान्सचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? ए गुलाब, बी लिली, सी चमेली, डी सदाफुली.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी लिली. पुढील प्रश्न.
कोणत्या देशात रात्रीच्या वेळी शेती केली जाते? ए चीन, बी जपान, सी नॉर्वे, डी भारत. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नॉर्वे. पुढील प्रश्न. कोणता जीव फक्त 16 मिनिटे विश्रांती घेतो? ए विंचू, बी साप, सी पाल, डी मुंगी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मुंगी. पुढील प्रश्न. मधाचे जास्त प्रमाणात सेवन केल्यास कोणता आजार होतो? ए कॅन्सर, बी मुतखडा, सी मूळव्याध, डी डायरिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी डायरिया. पुढील प्रश्न. चिघोरची भाजी खाल्ल्याने कोणता आजार पूर्ण बरा होतो? ए दमा, बी कावीळ, सी कॅन्सर, डी अतिसार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अतिसार. पुढील प्रश्न. छातीमध्ये कफ झाले असल्यास काय खावे? ए दूध, बी लवंग, सी अद्रक, डी कढीपत्ता. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अद्रक. पुढील प्रश्न. कोणत्या देशात एकही झाड नाही? ए भारत, बी कतार, सी चीन, डी अमेरिका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कतार. पुढील प्रश्न. चप्पल उत्पादनासाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध जिल्हा कोणता? A Nagpur, B Solapur, C Kolhapur, D Satara.
याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करा. धन्यवाद.